नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, PM किसान योजनेसाठी बंधनकारक केलेलं शेतकरी ओळखपत्र कसं मिळवायचं किंवा कसं काढायचं, म्हणजेच हा farmer ID नेमका कसा काढायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण योजना आणि व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, सर्वप्रथम हे शेतकरी ओळखपत्र नेमकं काय आहे हे आपण बघूयात. शेतकरी ओळखपत्र हा एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे जो प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जातो आणि हा शेतकरी ओळखपत्र आधार कार्डसारखा आहे, जो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज असणार आहे. शेतकरी IDमध्ये संबंधित शेतकऱ्याची संपूर्ण वैयक्तिक माहिती असेल, तसेच त्याची शेती, जमीन, पिके आणि इतर शेतीविषयक कामांची सखोल माहिती यामध्ये असणार आहे. शेतकरी IDचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचा केंद्रीकृत डेटाबेस राखणे असा असून यामुळे सर्व सरकारी योजनांचे फायदे डायरेक्ट पात्र लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकणार आहेत. आता या शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल आपण माहिती घेऊयात. शेतकरी ओळखपत्र मिळवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. वेबसाईटवर पोचल्यानंतर होमपेज उघडेल. आता होमपेजवरती आपल्याला क्रिएट ए न्यू अकाउंट असा पर्याय येईल. या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये आधार कार्ड नंबर प्रविष्ट करा असं आलेलं असेल. यामध्ये आपल्याला आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर आपल्या आधार लिंक्ड असलेल्या मोबाईलवरती OTP येईल आणि तो OTP enter करून आपल्याला पडताळणी करावी लागेल. यानंतर आपला मोबाईल नंबर आणि ईमेल नोंदणी करून पासवर्ड सेट करावा लागेल आणि आपल्यासमोर रजिस्टर ॲज अ फार्मर असा पर्याय येईल. या पर्यायावरती क्लिक करावा लागेल. यानंतर आपल्याला विचारलेली आवश्यक माहिती यामध्ये प्रविष्ट करून सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. यामध्ये आधार कार्ड असेल किंवा तुमचं सातबारा असेल, आट असेल, तर हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतील. तर अशा प्रकारे हे अपलोड केल्यानंतर फॉर्म सबमिट म्हणून ऑप्शन येईल. तो फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला पावती जी आहे ती डाउनलोड करावी लागेल आणि त्यानंतर आपल्याला farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र मिळून जाईल. हे शेतकरी ओळखपत्र PM किसानच्या लाभासाठी महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यात अनिवार्य केलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे हे ओळखपत्र नसेल त्यांना PM किसानचा हप्ता मिळणार नाही. तर अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मित्र आपण पोचवायचा आहे, म्हणजे त्यांना PM किसानचा हप्ता रेग्युलर मिळेल, ते लाभापासून या PM किसानच्या हप्त्याच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसंच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.